मैं आपके सामने जो आया हूं, सबसे पहले तो आज हमारे बाला साहब की पुण्यतिथि है, तो उनको पहला मैं वंदन करता हूं. मी हिंदीमध्ये मुद्दाम बोलतो कारण की या ठिकाणी काही मुस्लिम महिलाही आहेत, काही मुस्लिम माझे बांधव आलेले आहेत. मी मराठीतही बोलेन, मी हिंदीमध्ये पण बोलेन, पर सन्माननीय व्यासपीठ म्हणेन, कारण प्रत्येकाचं नाव घेत नाहीये, वेळ अत्यंत कमी राहिलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदय आपल्याशी बोलणार आहेत. मला या ठिकाणी एवढंच सांगावं असं वाटतं, प्रत्येक वक्त्याने सांगितलं, परंतु ज्या खऱ्या अडचणी या भायखळ्यामध्ये आहेत, या खऱ्या अडचणींवर मात करून असलेल्या समस्यांवर तोडगा काढून भायखळ्यामध्ये खऱ्या अर्थाने जर काम कोणी केलं असेल तर ते आमदार यामिनी जाधव यांनी केलेलं आहे, हे नाकारता येणार नाही. याच्या अगोदर विचार करा की अगोदर जे आमदार होते ते कधी कुणाला दिसले होते का? परंतु यामिनी जाधव ज्यावेळेला दोन हजार एकोणीसला निवडून आल्या, दोन हजार एकोणीसच्या नंतर आज गेल्या पाच वर्षामधले दोन वर्ष कोविडमध्ये गेले, त्याच्यामध्ये पण त्या होत्या, परंतु त्यानंतर जे आमच्यावर संकट आलं त्यामध्ये आठ ते दहा महिने गेले. परंतु गेल्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये या भायखळ्यामध्ये अशा पद्धतीनं काम केलं, सभागृहामध्ये विविध प्रश्न मांडले, विविध विषयावर बोलली आणि म्हणूनच त्यांना सेवाभारती महिला पुरस्कार मिळाला, आदर्श महिला आमदार म्हणून पुरस्कार मिळाला. इतकंच नव्हे तर हिंदुस्थानच्या राष्ट्रपती आदरणीय द्रौपदी मुर्दू मुर्मू यांच्या हस्ते भाषणाचा उत्कृष्ट संसदपटू म्हणून पुरस्कार मिळाला. आणि म्हणून मला फक्त त्यांचं मोठेपण मी इतक्याचसाठी सांगतोय की एक पुरुषही काम करू शकत नाही, परंतु महिला म्हणून त्या त्या पद्धतीने काम करतायत. आज या ताडवाडीच्या या विभागामध्ये सभा घेतली जाते. आदरणीय मुख्यमंत्री निश्चितपणे या ठिकाणी येतील, परंतु जरी नाही आले तरी आपल्याशी संवाद साधतील. या ताडवाडीचा महत्वाचा जो विषय आहे तो विषय मांडतील. आज लोक म्हणतायत जे समोर उभे आहेत, आपण स्वतः विचार करायचा आहे की या विभागामध्ये दोन हजार पाच ला पुनर्विकास सुरू झाला ताडवाडीचा. दोन हजार पाच ला नगरसेवक कोण होतं?
त्याची पाच वर्ष, त्याच्यानंतर आता जे उभे आहेत त्याची पाच वर्ष, दहा वर्ष झाली. नंतर त्यांची घरातूनच उमे नगरसेविका, त्यांची पाच वर्ष, किती झाली? पंधरा वर्ष. दोन हजार बावीस नंतर आता तीन तीन वर्ष झाली, म्हणजे एकूण अठरा वर्ष तुम्ही नगरसेवक या ठिकाणी आहात. आणि मग अठरा वर्ष असताना हा पुनर्विकास तुम्ही का केला नाही? का रखडवलात? का ताडवाडीच्या रहिवाशांच्या जीवाशी खेळलात तुम्ही? आणि ताडवाडीच्या लोकांना सांगता यशवंत जाधव, अरे यशवंत जाधव सत्त्याण्णव ते दोन हजार दोन या ताडवाडीमध्ये नगरसेवक होता. दोन हजार दोन नंतर या ठिकाणी नगरसेवक नव्हता. ज्यावेळेला पुनर्विकासाचा पुनर्विकासाचा विकासक जो नेमला गेला तो तुमच्या कारकिर्दीमध्ये नेमला गेला. मग गेली अठरा वर्ष तुम्ही का सडवलं? कशासाठी सडवलं? किस लिए सडाया तुमने इन लोगों को? आज बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा या पाच इमारतीमध्ये दोनशे वीस लोक ही माहुलला राहत आहेत. नगर नरक यातना भोगतायत, नरक यातना भोगतायत. परंतु त्यांना कधी इथे आणण्याचं सांगितलं नाही, अजिबात बोलले नाहीत, खाली करून पाठवलं. ज्या दिवशी इथून खाली केलं, पहिलं दोन हजार तेराला खाली करायला आले त्यावेळेला नगरसेवक हे महापालिकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी आले, जोर जबरदस्ती करून सगळ्यांना खाली करत होते. खाली केलं नाही म्हणून पाणी आणि लाईट कापून गेले. ती पाणी आणि लाईट कापून गेले तर जबाबदारी कोणाची होती? इथल्या नगरसेवकाची होती ना. नगरसेवक शेपूट घालून पळाला, शेपूट घातली अक्षरशः पळाला. अख्ख्या रात्रीमध्ये पाणी चालू करून दिलं आम्ही, लाईट चालू करून दिली आम्ही, आम्ही लाईट चालू करून दिली, आम्ही पाणी चालू करून दिलं. ए, बघ कोण ते चालू करून दिलं. दोन हजार तेरा वाचले म्हणून दोन हजार सोळाला याने आपला डाव साधला. सोळा जून दोन हजार सोळाला पुन्हा बा तेरा, चौदा, पंधरा, सोळा खाली केली आणि त्यांना दोनशे वीस कुटुंबांना माहुलला पाठवलं. काय सांगून पाठवलं की छह महीने में आप लोगों को रिटर्न हम लेके आएंगे, छह महीने में यहां पर लेकर आएंगे, बी पी टी के रूम लेंगे, घोड़पदेव में रूम लेंगे और आपको हम लेकर आएंगे. आज सहा महिन्याचे आठ वर्ष झाली, माझे दोनशे वीस कुटुंब त्या माहूरच्या नरकामध्ये सडतायत. आहे यांना काय काही पडलेलं नाहीये.
अरे उन्नीस साल हो गए पुनर्विकास शुरू होकर तारवाड़ी का, उसमें से अठारह साल तो तुम नगर सेवक थे, हम नगर सेवक यहां पर नहीं थे. फिर क्यों नहीं किया तुमने विकास? क्यों पुनर्विकास नहीं किया? क्यों वो लोगों को दो सौ बीस फैमिलीज को वहां पर सड़ा के रखा? आणि यांनी नगरसेवक म्हणून कुठलं भरीव काम केलं वो? तारवाडीमध्ये ज्या लायब्ररीला मी बांधल्या त्याला फक्त लाद्या लावल्या, टाईल्स लावल्या, स्वतःच्या पाट्या चिटकवल्या. जे जे आम्ही काम केलं त्याला टाईल्स लावलं, त्याला स्वतःची पाटी चिटकवली. पाटी बहादर नगरसेवक म्हणून यांचं नाव सगळीकडे पडलं. बरं झालं टॉयलेटमध्ये नाव लिहिता येत नाही कमोडमध्ये, नाही तर कमोडमध्ये पण नाव लिहिलं असतं की याच्याच माझ्या सौजन्याने. हा, यामिनी तर सांगितलं आमच्या I T, E D आणि I T बद्दल लिहिता. अरे माझ्याकडे ईडी तर आलीच नाही, तुम्हाला काय माहिती आहे मग? हं? लोकांना गुमशार गुमराह करताय. माझ्याकडे ईडी आलीच नाही, माझ्याकडे फक्त इन्कम टॅक्सच्या एजन्सी आली होती. आणि काय भेटलं माझ्याकडे तर सगळं मिळून फक्त दहा लाख रुपये माझ्या पूर्ण फॅमिलीकडे होते, तेवढे त्यांना मिळाले. त्याच्या व्यतिरिक्त मिळाले असतील तर मला दाखवून द्या. माझ्याकडे काही नाही मिळालं. आणि ईडी तर माझ्याकडे आलीच नाही. इथे म्हणता ईडी, ईडी माझ्याकडे आलीच नाही. आणि मला तुम्ही सांगता ईडी आणि I T, जरा माहिती घ्या तर तुम्हाला कळेल. तुमच्यासारखं नाही. तुम्ही तर तुमचं हे तुमचं पत्रक आहे, त्या पत्रकामध्ये फोटो छापलाय. हा फोटो ज्यांचा आहे ते कोरोना कालावधीमध्ये लोकांचा खिचडी घोटाळा केला आणि पैसे खाल्ले लोकांचे, म्हणून आता जेलमध्ये सडतायत. आणि जे जेलमध्ये आहेत त्यांचे फोटो इथे छापलेत, जेलमध्ये आहेत त्यांचे पत्रक बघा त्यांचं. आणि ताडवाडीच्या विकासाचं तुम्ही बोलताय मला. ताडवाडीची लोक गेली त्यांना सांगायचं माझा पुनर्विकास संबंध नाही. अरे चालू कोणी केलं? तुम्ही केलं. आणि आमदार म्हणून यामिनींनी काय केलं तर हे पेपर माझ्याकडे आहेत. हिंमत असेल तर समोर या, समोर या, समोर या, मैदानात सामना होऊन जाऊ दे. दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे. माझं आव्हान आहे, तुमचे पेपर घेऊन या आणि माझे पेपर मी दाखवतो. यामिनी जाधवने जसं सरकार आलं शिंदे सरकार, तसं ताबडतोब पाठपुरावा केला. आणि ज्या विकासकाला मी दोन हजार अठराला टर्मिनेट केलं होतं आणि जो कोर्टामध्ये गेला होता आणि त्याने स्थगिती घेतली होती, त्या विकासकाला बोलून सुद्धा बैठका घेऊन या ठिकाणी पुनर्विकास करण्याचा मार्ग मोकळा केला केला होता. लार्सन अँड टुब्रो या कंपनीशी बोलणी करून त्यांच्याकडून बांधकाम करून घेण्याचं आयुक्तांसमोर बोलणं होऊन ते मंजूर झालं होतं. परंतु ज्यावेळेला हे मंजूर झाले त्यावेळेला जो टर्मिनेट केलेला एल ओ I होता तो पुन्हा जिवंत करण्यासाठी त्या टर्मिनेट केलेल्या एल ओ आयच्या विरोधात अगोदरचा विकासक जो कोर्टात गेला होता त्याची ती केस विड्रॉ करणं गरजेचं होतं. म्हणून ती केस विड्रॉ करण्यासाठी त्याला पत्र दिलं. ते पत्र या ठिकाणी आहे तीस अकरा दोन हजार बावीस रोजी. सरकार बसलं जुलैला आणि नोव्हेंबरच्या तीस अकरा दोन हजार बावीस रोजी हा पुरावा आहे. घ्या पुरावा, जिवंत पुरावा आहे इथे. तीस अकरा दोन हजार बावीस ला रबरवाल्याला पत्र दिलं गेलं आणि एल ओ I जिवंत करण्यासाठी सांगण्यात आलं. आणि त्याने केस विड्रॉ केली जानेवारीला. जानेवारीला केस विड्रॉ झाली. फेब्रुवारीला याने आपले कच्चे बच्चे की कोण होते काय माहिती नाही, ताडवाडीचा कैवार घेऊन ते कोर्टात गेले आणि सांगतात आज अठरा वर्ष झाली ताडवाडीचा विकास होत नाहीये. आणि म्हणून मी स्वतः पत्र काढल्याने प्रत्येक इमारतीमध्ये दिलं प्रतिनिधींना की तुम्ही सह्या द्या की जे कोर्टात गेले ते आमचे प्रतिनिधी नाही आहेत. परंतु कोणी सह्या दिली नाहीत, खूप कमी लोकांनी सह्या दिल्या आणि परिणामी ते सुप्रीमला देता आलं नाही. आणि सुप्रीमने एकतर्फी निर्णय दिला, जो निर्णय सुद्धा इथे आहे, जजमेंट माझ्याकडे आहे. एक पाच दोन हजार तेवीस ला हा जजमेंट दिलेली आहे. आणि काय दिली आहे की चार महिन्याच्या आतमध्ये टेंडर पूर्ण करा आणि विकासक नेमा, फक्त विकासक नेमा. एवढं करणाऱ्या लोकांचा नंतर यांनी सत्कार केला. विकासक झाला, आता नंतर टेंडर झालं, विकासक नेमला. पण विकासक नेमून आज मे दोन हजार तेवीस, आज नोव्हेंबर दोन हजार तेवीस, अठरा महिने झाले. अठरा महिने तुम्ही काय निप्पल तोंडात घेऊन बसला होता? या ठिकाणी या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री महोदय पोहोचण्यास उशीर होतोय म्हणून त्यांना आपल्याशी बोलायचं आहे. त्यांना मी स्पीकरवर घेतलंय. प्रथमतः मुख्यमंत्री महोदय आपल्याशी बोलतील. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्याशी बोलतील. हॅलो.
शिवाजी महाराज की जय. भवानी. भायखळ्याची आमची रणरागिणी, माझी लाडकी बहीण यामिनीताईच्या प्रचाराला उपस्थित सर्व मान्यवर, सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. मला आज यायला मिळालं नाही, पण मी तुमच्या विजयाच्या रॅलीमध्ये नक्की सामील होईल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
दोन वर्षापूर्वी शिवसेना वाचवण्यासाठी बाळासाहेबांचे विचार आपल्याला जपण्यासाठी जो उठाव केला, त्या उठावात यामिनीताई यांच्या खांद्याला खांद्या लावून टाकल्या. यामिनीताईमुळे भायखळा भायखळ्यात शिवसेनेचा भगवा डौलाने फडकतोय. या वाघिणीनं महापालिकेत कसं काम केलंय लोकांना माहित आहे. आमच्या ताई फायटर आहे, असाध्य आजारावर त्यांनी मात केली आहे. प्रत्येक कामात ते अतिशय पॉझिटिव्ह आहे. आणि म्हणून यामिनीताई आणि यशवंतरावांचे भायखळ्याशी जुनं आणि मजबूत नातं आहे. ते आपुलकीचं नातं आहे, विश्वासाचं नातं आहे. इथल्या घराघरात यामिनीताई पोचल्या आहेत. जात धर्म पलीकडे जाऊन, म्हणजे हिंदू असू दे, मुसलमान असू दे, ख्रिश्चन असू दे, इतर समाज असू दे, सगळ्यांना सोबत घेऊन या भागाचा विकास करणाऱ्या यामिनीताई यांनी कामाचा डोंगर उभा केलाय. हे तर आपल्या शिवसेनेच्या कामाची पद्धत आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो की येत्या वीस तारखेला यामिनीताईंच्या धनुष्यबाणाच्या निशाणी समोरचं बटन आपल्याला दाबायचं आहे आणि यामिनीताईंना पुन्हा एकदा या ठिकाणी विधानसभेत आपल्याला पाठवायचं आहे. कारण यामिनीताई या विकासाला महत्व देतात. बाळासाहेबांचं बाळकडू आम्हाला मिळालंय आणि म्हणून आम्ही सत्तेला सोडलं पण बाळासाहेबांचे विचार सोडले नाही. आणि म्हणून यशवंत यशवंतजी माझगाव ताडवाडी पुनर्विकास एकोणीस वर्ष रखडलाय, तो आचारसंहिता संपत्या संपता लगेच आपण त्याची काम सुरू करू. विकासाची नेमणूक महापालिकेच्या माध्यमातून केलेली आहे. हे काम माझ्यावर सोडा आणि एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्याचबरोबर दोनशे वीस कुटुंब माहूलला गेलेली आहेत, त्यांना देखील आपण तात्काळ पुन्हा आपल्याकडे आणू आणि त्यांना जवळच त्यांना घरा देऊ, हेही मी या ठिकाणी सांगतो. आणि दारूखाना इथं एकही झोपडी तुटणार नाही याची व्यवस्था आपण करू. त्याला जे काही करायचं आहे, कुणाला सांगायचं ते आपण सांगू आणि त्यांना बेघर होऊ देणार नाही, हा एक विश्वास या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा मी सगळ्या मतदारांना मनापासून आवाहन करतो, विनंती करतो. माझ्या लाडक्या बहिणी तिकडे असतील, लाडक्या बहिणींना पण विनंती, लाडक्या भावांना पण विनंती. लाडक्या भाव बहिणी यशवंत किती आलात तिकडं?
पन्नास हजार.
पन्नास हजार लाडक्या बहिणी. आणि त्या सगळ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, तुम्हाला पण एक लाडकी बहीण उमेदवार म्हणून मी दिलेली आहे. तिथं प्रचंड मताधिक्याने विजयी करा. समोरच्यांचं सगळ्यांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे, असा विजय मला पाहिजे. आणि तुमच्या मतदारसंघात काही कमी पडणार नाही, निधी कमी पडणार नाही, याची जबाबदारी माझी आहे. आणि म्हणून आपल्या यामिनीताई आणि यशवंत या दोघांच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे, एवढाच विश्वास या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद. वीस तारखेला मात्र धनुष्यबाण बटन असं दाबा, एवढं दाबा की एवढ्या प्रमाणात दाबा की समोरच्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. आणि तेवीस तारखेला गुलाल उधळायला, फटाके वाजवायला हा एकनाथ शिंदे तुमच्यामध्ये सामील होईल हा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you साहेब. साहेब धन्यवाद. मी मुख्यमंत्री इथे पोहोचण्याचा प्रयत्न करतील, परंतु दहा वाजण्याला आले म्हणून ते पोहोचू शकत नाही, म्हणून त्यांनी स्वतः विषय घेतले. हे विषय मुख्यमंत्र्यांशी मी चर्चा केली आहे, मुख्यमंत्र्यांशी चर्चा माझगाव ताडवाडीची केली आहे. ही फाईल त्याचा पुरावा आहे, ज्याला पुरावा पाहिजे त्याने तपासून घ्यावा. मुख्यमंत्र्यांनी आता काय सांगितलं की जी माहूलला दोनशे वीस कुटुंब गेली आहेत, यामिनी निवडून आली, आमचं सरकार बसलं, सहा महिन्याच्या आतमध्ये माहूलच्या कुटुंबियांना हे आम्ही इथे घेऊन येणार. सहा महिन्याच्या आतमध्ये शिवडीपर्यंत जे संक्रमण शिबिर आहे त्या संक्रमण शिबिरात ठेवणार, कारण त्यांना तिकडे माहूलला मी ठेवणार नाही, हे मला स्वतःला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं. आणि इथे ताबडतोब आचारसंहिता संपल्या संपल्या ताडवाडीचा पुनर्विकास सुरू करणार अशा पद्धतीचं वचन माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिलेलं आहे आणि आताही आपल्या सोबत त्यांनी त्यासमोर त्यांनी सांगितलेलं आहे. बांधवांनो, भगिनींनो, ताडवाडीतल्या लोकांना मी एकच सांगतो, भले मी दोन हजार दोन नंतर या ठिकाणी नगरसेवक म्हणून नाही झालो, यामिनी नाही झाली, परंतु दोन हजार एकोणीसला जेव्हा ती आमदार म्हणून आल्यानंतर सगळ्यात पहिलं काम केलं ते ताडवाडीच्या विषयाला हात घातला शिंदे सरकार आल्यानंतर, आणि नोव्हेंबरला ही ऑर्डर घेतली आहे. आणि म्हणून मी म्हणतो, हे उपरे जे आहेत ना, कोण जे इथं राहतही नाहीत, तिकडे वडाळ्याला कुठे राहतात, जन्म झाला असेल इथे, अरे पण तुमची कर्मभूमी आता वडाळा आहे, तुम्ही इथे येता आणि ताडवाडीवर हक्क दाखवता. काय केलं ताडवाडीमध्ये तुम्ही? अरे गेले तीस वर्ष गणेशोत्सव मंडळाचा मी कार्याध्यक्ष आणि अध्यक्ष आहे, परंतु या गणेशोत्सव मंडळाला कधी तुम्ही मदत केली नाही, या नवरात्र उत्सव मंडळाला कधी तुम्ही मदत केली नाही, आणि कुठल्याच उत्सवाला मदत केली नाहीत. ताडवाडीमध्ये आजपर्यंत पूर्णपणे रेकॉर्ड आहे की ज्या ज्या वेळेला कुठलंही मंडळ असेल त्या त्यावेळेला माझ्याकडे आल्यानंतर मी कोणाला नर्वस नाही केलं. आज मैं ये भी बताना चाहूं कि आदरणीय मुख्यमंत्री महोदय ने यह भी बताया कि दारू खाने में इसके आगे एक भी झोपड़ा टूटेगा नहीं और एक भी झोपड़ा हटेगा नहीं. ये मुख्यमंत्री महोदय ने बोला आपको, क्योंकि मुख्यमंत्री महोदय के कल ही मैंने रात को बात की, कल ही बोला कि कल साहब आप आ रहे हो तो मेरे दारूखाना में जो बार बार नोटिसें लगाई जाती है वो नोटिसें नहीं लगनी चाहिए, मेरा एक भी झोपड़ा वहां से हटना नहीं चाहिए. और उन्होंने मुझे कहा मैं कल आ रहा हूं ना, मैं देख किस तरह से बात करता हूं. आज भले ते पोचू शकले नाहीत, परंतु त्यांनी उन्होंने फोन के ऊपर आपको बताया कि दारू खाने का एक भी झोपड़ा मैं टूटने नहीं दूंगा, यह आपको उन्होंने बताया है. और इसलिए दारू खाना के भी कुछ कुछ यहां पर मेरे लोग आए, मेरे भाई बहन आए, आप डरो मत. हम लोग जब तक है, देखो आज आज वहां पर पंद्रह साल बीस साल से मैं नगर सेवक हूं, बीस साल से कितनी नोटिसें लगी दारूखाने में, पर एक भी झोपड़ा मैंने टूटने दिया? दिया क्या? एक भी झोपड़ा मैंने टूटने को नहीं दिया. बीस साल से नोटिस आप बी पी टी का काम है, बी पी टी लगा देगी, पर अगर झोपड़ा टूटने को आया तो वो जो ये होता है ना जे सी बी, उसके सामने लेटने वाला यशवंत जाधव है, बरोबर है कि नहीं? मैंने झोपड़ा टूटने की तोड़े थे झोपड़े, पर उन्हीं के हाथों से मार्किंग करके लिया और मेरे झोपड़े फिर से बनवाए, क्योंकि दारूखाना के लोग हैं. मेरा किशोर बोल रहा, बरोबर बोलतोय? एक पण झोपडं तुटणार नाही दारूखान्यातलं. पण तारवाडीचा विकास आणि माझ्या दोनशे वीस लोकांना सांगतो, ये जबान दे रहा हूं मैं तुमको, यामिनी को चुन के लेकर आओ, जब सरकार बनेगी छह महीने के अंदर तुमको माहौल से अगर मैंने नहीं लेकर आया तो मुंह नहीं दिखाऊंगा तारवाड़ी में, मुंह नहीं दिखाऊंगा. इनके जैसा नहीं. जब दो हज़ार सोलह को झोपड़े घर हमारे निकालने के लिए पुलिस आई थी, बी एम सी के अधिकारी आए थे, तब ये क्या बोले, तुमको छह महीने में हम लेकर आते, बी पी टी के रूम लेंगे, घोड़पदेव में रूम लेंगे, तुमको रखेंगे. छह महीने के आज आठ साल हो गए, मेरे भाई बहन वहां पर सड़ रहे हैं. और उनको क्या बोला जाता है, यशवंत जाधव बीच में कुछ कर रहा है. मैं, अरे हिम्मत है तो आओ ना, बोलो, हिम्मत है तो आओ मेरे सामने बोलो. और तुम अगर पंद्रह साल से अठारह साल से यहां नगर सेवक हो तो तुमने क्या उखाड़ने का काम किया? खाली कुछ यहां पर काम नहीं किया. यहां बोलते हो ना कि हम इधर है, अरे ये बाहर रहता है, इसको तुम चुन के दोगे यहां पर? माथाड़ी में क्या करते हो तो यामिनी ने बताया, माथाड़ी बेचारे पसीना बहाते हैं और उनका आधा पैसा ये रख लेता है, उनका आधा पैसा ये खा लेता है और हमारे I T का बात कर रहा है. अरे हमारे I अरे तुम्हारे लोगों को तो अंदर लेके गया, संजय राउत पण अटक झाली. तुम्हारे नेतागण हैं, उनके ऊपर भी आरोप हुए, हत्या के आरोप हुए, पर साबित हुए? वैसे हमारे घर पे एजेंसी आई नहीं, कुछ मिला. तुम तो बस देख रहे थे मैं कभी अंदर जाता हूं. खूप लोक अशी वाट बघत होते की मी मला घेऊन जातात की आतमध्ये. अरे मी साफ हाताचा आहे, साफ हाताने राहिलोय आणि जे काय दोन पैसे माझ्या कष्टाने कमवतोय त्यातला एक पैसा मी सार्वजनिक कामासाठी वाटतोय. ती देवाने मला जिगर दिले. ज्या जागेवर ज्या मी उभा आहे इथेच माझा बाप्पा बसतो, याच जागेवर बसतो. आणि त्या बाप्पानेच मला सांगितलंय की काळजी करू नको, भिवू नको. आणि माझ्या लोकांनी मला सांगितलंय, माझ्या लोकांनी मला सांगितलंय की हो काळजी करू नका, आम्ही तुझ्या पाठीशी. म्हणून तुझ्यासारख्या लोकांनी मला थाप देण्याची गरज नाही. आणि दुश्मनी घ्यायचीच असेल तर कधी दुश्मनी घ्यायची तयारी आहे. अरे इलेक्शन असो किंवा इलेक्शन नसो, दुश्मनी करायची असेल तो ऐसी जमकर दुश्मनी करना, या तो तू बर्बाद कर दूंगा तेरे को, या तो मैं बर्बाद हो जाऊंगा. मुझे यशवंत जाधव बोलते हैं, मैं इतना ही बोलता हूं, शिवसेना में काम पैंतालीस साल से कर रहा हूं, पस्तीस पंचेचाळीस वर्षाचं काम करतोय. ताडवाडी सोडून पळालो नाही रे तुझ्यासारखा. ताडवाडीच्या नाक्यावरच बसलोय आणि माझा एंड पण ताडवाडीतच होणार. पण तू तर पळून गेलास रे इथून आणि ते आमच्यावर बोलतोस, हा माझ्यावर बोलतोस, लायकी आहे तुझी माझ्यावर बोलणार की यामिनीवर बोलतोस की तिला आजार नाहीये, तिला कॅन्सर नाहीये म्हणतो. सांगा बहिणीनो की कॅन्सर नाहीये म्हणतो. याला हा माणूस वहिनी बोलणारा माणूस तिच्यावर अशी टीका करतो. यामिनीवर एक केस नाहीये, ना आयटीची ना ईडीची ना कसली. आयटीचे फक्त दोन कोटी रुपये भरायला आले ते भरणार. कमावलेत मी, होय कमावले, माझ्या कष्टाने कमावले, तुझ्यासारखे माथाडींचे कमिशन खाऊन नाही कमावलेत. तू माथाडीचं कमिशन खाल्लंस, त्यांचं रक्ताचं शोषण केलंयस आणि पैसे कमवलेस. तुला तुझा धंदा काय रे? आमचे धंदे विचार, सतराशे साठ धंदे आहेत. आणि म्हणून बांधवानो भगिनीनो, येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाण या चिन्हावर दोन नंबरचं बटन आहे, विक्टरीचं बटन, हे दाबून यामिनीला प्रचंड बहुमताने निवडून द्या. भाइयों बहनों ध्यान में रखो, दारूखाना में कहीं भी अगर कुछ भी तकलीफ है, हम रहे या नहीं रहे मगर तुम्हारे लिए हम जरूर रहेंगे और लड़ते रहूंगा मैं. तू कुछ भी हो जा, तेरे साथ लड़ते रहूंगा. आणि तुला लढण्याचं मी आव्हान देतो, लढ, तुझ्यात हिंमत असेल तेवढं लढ. मी पण तुला दाखवतो मी पण कुठल्या आईचा दूध प्यायलो ते. हा, आणि तुझ्या सर्टिफिकेटची गरज नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.